आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी झटपट असे वडा रस्सम तयार करूया. तर रस्समचा वडा बनवण्यासाठी इथे मी पाव किलो अशी उडीद डाळ 2 तास भिजत घातलेली. फक्त काय करायचं, कोमट पाण्यात भिजत घालायची, म्हणजे पटकन डाळ अशी भिजल्या जाते, मग आपल्याला 4-5 तास भिजवायला लागत नाही. तर मी 2च तास भिजत घातलेली. पाव किलो उडीद डाळ आहे, तर या छोट्या वाटीच्या मापाने मी याच्यात रेशनचे तांदूळ घातलेले आहेत. तांदूळ कुठलेही घातले तरी चालतात किंवा नाही घातले तरीही चालतात, पण काय होतं, तांदूळ घातल्यामुळं अगदी हलका फुलका असा आपला वडा तयार होतो. तर आता सुरुवातीला आपण वड्याचं मिश्रण हे वाटून घेऊया. त्याच्यासाठी मी डाळीतलं पाणी सगळं काढून घेते. तर आता डाळीतलं पाणी निथळून घेतलेलं आहे. तर ही आपल्याला डाळ अशी मिक्सरला बारीक करून घ्यायची, कारण याच्यात पाण्याचा अजिबात आपल्याला वापर करायचा नाही. तर ही सगळी एकदम होणार नाही. तर मी आता अर्धीच मिक्सरला फिरवून घेते. आणि याच्यात घालायला पहा 2 हिरव्या मिरच्या, 1 आल्याचा तुकडा आणि 1 चमचा छोटा जिरे. तर हे आपल्याला याच्यात घालायचं आणि मिक्सर चालू बंद चालू बंद करून बारीक वाटून घ्यायचं. तर हे पहा अशा प्रकारे हे वाटून झालेलं आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. तर आता आपण याला काढून घेऊया. वड्याचं पीठही मिक्सरमधून बारीक करून झालेलं आहे. तर याच्यात आता आपल्याला पिठाच्या प्रमाणावर मीठ घालायचं आणि कोथिंबीर घालायची. तुमच्या आवडीवर कमी जास्त कोथिंबीर करू शकता. आणि आता आपण हे पीठ असं मिक्स करूया. तर हे पीठ मला थोडंसं अगदी घट्ट वाटतंय, तर याच्यात मी थोडंसं पाणी घालते. तर थोडंसं पाणी घालायचं, कारण आपल्याला अगदी हातानं मोकळा मोकळा असा वडा सोडायला यायला हवं म्हणून. तर हे पहा आता मस्तपैकी असं आपलं पीठ थोडंसं पाणी घातल्यानंतर मस्त असं तयार होतंय. अगदी थोडंसं वापरायचं. आणि तुम्ही जर 4-5 तास डाळ भिजत घातली तर मग पाणी वापरायचीही गरज लागत नाही. आता वड्याचं पीठ आपलं तयार झालेलं आहे. तर आता याला झाकून आपण बाजूला ठेवूया, कारण मुरत वगैरे ठेवायची गरज नाही. आधी सुरुवातीला आपण रस्सम तयार करून घेऊया. रस्समसाठी लागणारं साहित्य पहा. तर इथे मी छोट्या आकाराचा कांदा असा मोठ्या मोठ्या पीसेसमध्ये कट करून घेतला आहे. तर अगदी थोडासा घ्यायचा आणि एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. आणि इथे मी तूर डाळ अशी कुकरला शिजवून घेतलेली आहे. याच्यात मिक्स कुठलीही डाळ नाही, फक्त आपण जी डाळ बनवतो ती डाळ फक्त कुकरला मस्तपैकी गरगरीत अशी शिजवून घ्यायची. आणि हे काळं काळं थोडंसं दिसतंय, हे घरगुती डाळ आहे म्हणून तसं दिसतंय. आणि अर्धा चमचा मोहरी, आपल्याला जिरे आता वापरायचे नाही. इथे मी सांबर मसाला घेतलेला आहे, तुम्ही रस्सम मसाला घेतला तरीही चालतो, पण खेड्यात मात्र रस्सम मसाला भेटत नाही म्हणून मी सांबर मसालाच वापरते. आलं लसूण पेस्ट 1 ते 1.5 चमचा, कढीपत्ता, थोडंसं हिंग, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरे पावडर आणि 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर आहे. तर एवढं साहित्य आपल्या रस्समसाठी पुरेसं आहे. तर आता आपण रस्सम बनवूया. आता रस्सम बनवण्यासाठी पातेलं गरम झालेलं आहे, तर 1 ते 1.5 पळी आपण याच्यात तेल घालूया. तर तेल आपल्या आवडीवर वापरायचं. आता तेल गरम झालं, याच्यात आपल्याला मोहरी घालायची. आता मोहरी चांगली तडतडली की आपण याच्यात हा कांदा घालूया आणि कांदा अगदी थोडासा असा फ्राय होऊ द्यायचा. आता कांदा थोडासा फ्राय झालेला आहे, तर याच्यात आपण ही आलं लसूण पेस्ट घालूया आणि अशी अगदी थोडीशी अशी फ्राय होऊ द्यायची, जास्त वेळ नाही फ्राय होऊ द्यायची. तर आता ती थोडीशी फ्राय झालेली आहे आलं लसूण पेस्ट, तर याच्यात आपण टोमॅटो घालूया. कारण आलं लसूण पेस्ट आपण पूर्णतः फ्राय होऊ दिली तर मग टोमॅटो मऊ होईपर्यंत करपून जाईल, म्हणून जास्त फ्राय नाही होऊ द्यायची. आणि आता टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत आपण याला फ्राय करून घेऊया. आता टोमॅटोही चांगला फ्राय झालेला आहे आणि अगदी मऊ असा झालेला आहे, तर याच्यात आपण घालूया कढीपत्ता. आणि आता कढीपत्ता थोडासा परतून घेऊ आणि कढीपत्ता परतला की आपण हे सुके मसाले पाहिलेले, फक्त याच्यातला मी सांबर मसाला काढून ठेवलेला आहे, तर हे मसाले असे एकदम घालायचे आणि हे मसाले असे फ्राय करून घ्यायचे आणि गॅस आपल्या आवश्यकतेनुसार कमी जास्त असा करायचा. आणि मसालाही चांगला परतलेला आहे, तर हे पहा रंगही छान आलेला आहे. तर आपण याच्यात घालूया डाळ. तर आता डाळ घातल्यानंतर आपल्याला जेवढं रस्सम हवं तेवढं आपण याच्यात पाणी घालायचं. तर रस्सम पहा 1 ते 1.5 तांब्या केलेला आहे. तर हे पहा इतपत असं मी पातळ ठेवलेलं आहे. तर तुमच्या आवडीवर थोडासा दाटसर आवडत असेल तर थोडासा दाटसर ठेवायचा. आणि आता आपल्याला शेवटी रस्समच्या प्रमाणावर मीठ घालायचं. आणि आता आपण याच्यात हा सांबार मसाला घालूया.
आणि मस्त आता मोठ्या गॅसवर याला उकळी आणूया. तर रस्सम पहा मस्त असं उकळलेलं आहे. तर आता आपल्याला लगेच गॅस नाही बंद करायचा, तर याला मी दुसऱ्या गॅसवर 2 ते 3 मिनिट असं मंद गॅसवर उकळून घेते, कारण याच्यावर आपण लगेच वडे तळूया. आता वड्यासाठी तेल तापत ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपण वड्याचं पीठ थोडंसं फेटून घेऊया. तर वड्याचं पीठ आपण असं मस्तपैकी असं चमच्याच्या साहाय्यानेच फेटून घेऊया. तर असं थोडा वेळ जरा 1 ते 2 मिनिट असं फेटून घ्यायचं. एक साईडनंच असं फेटायचं म्हणजे मस्त अगदी हलकं फुलकं पीठ तयार होतं. आता आपलं वड्याचं पीठही 1 ते 2 मिनिट असं फेटून झालेलं आहे आणि हे अगदी थोडंसं असं फुलल्यासारखं वाटतंय. तर आता आपण याचे वडे सोडून घेऊया. आणि वडे सोडण्यासाठी एका वाटीत मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे, कारण वड्याचं पीठ असं हाताला जास्त चिटकत नाही, म्हणून सुरुवातीला असं पाण्यात बुडून मग वडे सोडायचे. तर तेलही तापलेलं आहे. तर आता आपण याचे वडे सोडून घेऊया, कारण तुम्हाला ज्या आकाराचे हवे त्या आकाराचे तुम्ही असे वडे सोडून घ्या. मी जास्त छोटे पण नाही आणि जास्त मोठे पण नाही, तर असे मध्यम साईजचे वडे सोडून घेणार आहे. हे कसे अगदी गुबगुबीत असे फुलतात, त्यामुळे जास्त मोठेही नाही सोडायचे. आणि वडे कसे मध्यम गॅसवरच तळायचे. आणि वडे पहा, बाकी वडे आपण सोडेपर्यंतच मधले वडे आपण सोडलेले असे फुलून वर आलेले आहेत. तर आता आपण हे मस्त असे आलटपलट करून गोल्डन रंग येईपर्यंत याला तळून घेऊया. तर वडे मी आलटपलट करून मस्त गोल्डन रंग येईपर्यंत तळून घेतलेले आहेत आणि पहा असे छान असे झालेले आहेत. तर आता हे आपण काढून घेऊया. आणि आता मी गॅस बंद करते. बाकी वडे मी नंतर मुलं शाळेतून आल्यावर करणार आहे. तर अगदी छान असे वडे तयार होतात. तर पहा रंगही छान आलेला आहे आणि अगदी गोल गोल असे तयार झालेले आहेत. तर हे पहा आपलं रस्सम आणि वडे दोन्हीही तयार आहेत. तर अगदी छान असे होतात. तर हे पहा असे अगदी पोकळ असे होतात. तर एकदा माझ्या पद्धतीने रस्सम वडे एकदा नक्की ट्राय करून पहा. आणि आजची रस्सम वड्याची रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.